बेलदार समाजाला शेतीचे दाखले मिळावेत, राजू साळुंखे यांची मागणी. बेलदार समाज पूर्वापार भटकंती करून उदरनिर्वाह आणि रोजगार निर्माण करणारा समाज आहे. पूर्वी पालात राहणाऱ्या समाजाची आता परिस्थिती सुधारू पाहते. तरुण शिक्षण घेऊन प्रगती साधतोय. घरासाठी जागा नव्हती तर शेती येणार कुठून? त्यामुळे आम्हाला शेतीचे दाखले मिळावेत, अशी मागणी राजू साळुंखे यांनी केली आहे. बेलदार समाजाकडे अर्धा टक्काही शेती नसल्याची खंत त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. आमचा धंदा ठेकेदारीचा असून ऐंशी टक्के तरुण इंजिनियर आहेत. शासनाने आम्हाला ठेकेदारीत प्राधान्य द्यावे. पुरातत्व विभागाने गडकिल्ले घडवण्याच्या कामात बेलदार समाजाला मुख्य ठेकेदार म्हणून समाविष्ट केले पाहिजे. बेलदार समाज आता सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या प्रगती साधताना दिसतोय. महायुती सरकार बेलदार समाजाच्या उन्नतीसाठी सकारात्मक असल्याची भावना राजू साळुंखे यांनी व्यक्त केली आहे.
कसं पूर्वी लोक म्हणजे पालामध्ये राहायची आणि पालामध्ये राहत असताना आठ दिवसच त्या पालामध्ये काढायची, कुठे कुठे पंधरा दिवस काढायची आणि ती भटकंती कंटिन्यू चालू होती. पण प- आजच्या ह्याच्यामध्ये जर आपण विचार केला की त्यावेळेस कसं जागाही नाही, नाही राहायला घर, स्वतःची जागा कधीच नाही, त्यावेळेस हे ब- भटका कंटिन्यू ह्या गावातून त्या गावात चालूच होता. आणि आज आजच्या ह्याच्यातून थोडी थोडी सुधारणा होत चाललेली आहे. आजच्या ह्या ह्याच्यामध्ये घरच नव्हतं, ज- घरासाठी जागा नव्हती तर शेती येणार कुठून? आणि आता ज्या बा ज्या पद्धतीने आम्ही शासनाकडे सांगतो की बाबा आम्हाला शेतीचे दाखले द्या, जेणेकरून आता येण्या ह्याच्यातून जागा घेतील कुठेतरी. आणि हा म्हणजे टक्का जर टक्केवारीच्या बाबतीत केला तर अर्धा टक्का पण शेती कोणाकडे नाही आहे. नाही, आम्हाला खनिज उत्खननामध्ये इतर समाजाच्या बाबतीत सूट दिल्याबाबतीत त्याच्यामध्ये काही मत नाही आहे, पण आमचा दगडफोड्या धंदा आहे आणि त्या दगडफोड्या धंदा आज टिकवण्यासाठी आम्हाला शासनाकडून खनिज उत्खननामध्ये सूट नको आहे, पण शासकीय ज्या जागा आहेत त्या समाजासाठी उपलब्ध करून द्याव्या की जिथे आम्ही आम्ही आमचे म्हणजे खनिज उत्खनन चालू करू. अशा जागा जर उत्प ज्या सरकारी जागा आहेत त्या जर आम्हाला दिल्या तर तिथं आम्ही क्वारी वगैरे टाकून आमचा परत तो व्यवसाय आम्ही चालू करू.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.